नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगावला महाराष्ट्र चॅम्पियन भव्य दिव्य ओपनचं मैदान, महाराष्ट्र चॅम्पियन मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आणि मी सकाळीच अपडेट दिली होती की विठ्ठल नानांचा नाग्या आणि laxmanrao मित्रांनो आजच्या मैदानात पळणार आहेत. आणि मित्रांनो गटसुद्धा सांगितलं होता, गट क्रमांक 17मध्ये ही गाडी पळणार होती. आणि मित्रांनो गट 16 नंतर 12वा गट राहिला होता, तो पळला, त्याच्यानंतर 17वा गट पळाला. आणि मित्रांनो जबरदस्त अशी गाडी पळाली मित्रांनो. विठ्ठल नानांनी जबरदस्त अशी गाडी हाकलली. आणि shreeliveवरती तुम्ही जाऊन गाडीचा स्पीड बघू शकता. laxmanrao आणि नाग्या जबरदस्त पळाले आहेत. आणि मित्रांनो ड्रायव्हर विठ्ठल नाना असले तर तुम्हाला स्पीड माहितीच आहे, गाडी कशी हाकलतात ते. त्याच्यामुळे मित्रांनो खुला असा गटपास केला आहे, चांगल्या अंतराने या गाडीने गटपास केला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि तुम्हाला जर बघायचं असेल, बघितलं नसेल तर गट क्रमांक 17 shreeliveवरती जाऊन तुम्ही पुन्हा एकदा नाग्या आणि laxmanraoचा गट बघू शकता. सेमीला ह्या गाडीला खूप खूप शुभेच्छा आणि जेवढे नंदी आलेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.